माजी आमदार मनोहरशेठ भोईर आपल्या आमदारकीची पेन्शन दिव्यांगांच्या मदतीसाठी करणार सुपूर्द. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांग सामाजिक संस्था उरण यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन माजी आमदार मनोहरशेठ भोईर यांच्या हस्ते करण्यात आले. या अगोदरही माजी आमदार मनोहरशेठ भोईर यांनी आपली आमदारकीची प्रत्येक वर्षाला मिळणारी सहा लाख रुपये पेन्शन दिव्यांगांसाठी मदत म्हणून सुपूर्द केली आहे. आतापर्यंत त्यांनी ला त्यांनी दिव्यांग बांधवांसाठी एक कोटी वीस लाख रुपयांची मदत दिली आहे. याही वर्षी सहा लाख रुपये आपली सर्व आमदार पेन्शन त्यांनी दिव्यांग बांधवांच्या मदतीसाठी सुपूर्द केली आहे. सदर कार्यक्रमात मार्गदर्शन करताना माजी आमदार मनोहरशेठ भोईर म्हणाले की, मी आमदार असताना माझा सर्व आमदारकीचा पगार तसेच माझी आमदार म्हणून मला मिळालेली सर्व पेन्शन मी दिव्यांग बांधवांना वाटली. तसेच यांच्या पुढे याच्या पुढे देखील मी दरवर्षी जागतिक दिव्यांग दिनी या दिव्यांग बांधवांना सहा लाख रुपये देऊन त्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करीत राहीन. कारण मी माझ्या आयुष्यामध्ये राजकारणापेक्षा समाजकारण जास्त केलेलं आहे आणि ते मी यापुढेही चालू ठेवीन, असे त्यांनी आवर्जून सांगितले. तसेच J N P T, O N G C व सिडकोकडून सी एस आर फंड मिळून ते दिव्यांगांसाठी वापरून त्यांना स्वावलंबी करण्याचा माझा मानस आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्यांना व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून त्यांना स्वावलंबी जीवन जगण्याचा मी प्रयत्न करणार, असे त्यांनी निर्धार व्यक्त केला. परंतु दुर्दैवाने म्हणावंसं वाटतं की ज्यांना आपण दोन वेळा आमदार म्हणून निवडून दिले, त्या व्यक्तीला जागतिक दिव्यांग दिनी दिव्यांगांना शुभेच्छा द्यायला सुद्धा वेळ मिळाला नाही, हे दुर्दैव म्हणावं लागेल. यावेळी दिव्यांग बांधवांना विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते जीवनावश्यक वस्तू व भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. महाराष्ट्र news live bureau report.
करू शकू सहकार्य ते थोडंच असतो. परमेश्वर कुठे आहे? खऱ्या अर्थानं परमेश्वर या दिव्यांगामध्ये ही भावना जर प्रत्येक माणसाने ओळखली तर नक्कीच आपल्याला परमेश्वर जवळ दिसेल. आपण देवदर्शनला जातो, अनेक ठिकाणी फिरायला जातो, लाखो रुपये खर्च करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.